दिनांक 22 ऑगस्ट रोजी वर्धा शहरात शेतकरी लोकांचा मोठा सण बैलपोळा म्हणून साजरा करण्यात आला. आज रामनगर वर्धा येथे शहीद भगतसिंग व्यायामशाळातर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर यावेळेस वर्धा जिल्हा पालकमंत्री पंकज भाऊ भोयर तसेच श्रीमंत राजे भोसले तसेच खोसे, सतीश वैद्य, प्रदीप सिंह ठाकूर, आशिष शेलार व बरीच इतर मंडळी उपस्थित होती व तसेच मोठ्या प्रमाणावर शेतकरी आपल्या बैलजोडी घेऊन उपस्थित होते व असंख्य जनसागर उपस्थित होता. CT India News साठी प्रतिनिधी अतुल शेठ रायलकर, वर्धा.
असेल किंवा उंची असेल, यावर बंधनं आणायचा प्रयत्न केला. मला या ठिकाणी सांगायचं आहे, देवेंद्र भाऊचं सरकार, देवा भाऊचं सरकार हे हिंदू, हिंदुत्व, महाराष्ट्र आणि मराठी माणसाचं सरकार आहे. 12 गड किल्ले युनेस्कोमध्ये त्या ठिकाणी जागतिक वारसाचा दर्जा दिलाय. तलवार पण आपली आणली आहे, वाघ नख पण आणले, बैल पोळा पण साजरा करतो. आणि प्रवीण भाऊ, यावेळेला बंदी शहरामध्ये बंद पडलेली नागपंचमी सुद्धा उत्साहात आपण त्या ठिकाणी सुरू केली. पण धोका कोणाचा आहे लक्षात ठेवा. या आपल्या प्रथा, परंपरा आणि संस्कृती सणामध्ये काही प्रमाणात काही लोक, काही शहरी नक्षलवादी हे आपले बैल पोळ्यासारखे सण उद्या होऊ नयेत म्हणून कदाचित भूमिका.